जय शिवराय मित्रांनो, वारणेच्या खोऱ्यात या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ काढायचा म्हणजे गावाला पाच दिवस पाणी नाही, त्यासाठी जी आपल्या गावातली जी छत्रपती शासन व ग्रामपंचायततर्फे आपली जी मुलं आहेत ती खाली सगळी आता गेलीत खाली, म्हणजे मोटर मोटर आपली बंद झाल्या, ती मोटर चालू करायसाठी, कारण जी मोटरची पाणी आता पुराचं पाणी आहे तिथं आत मोटर आहे आणि तिची वायर तुटल्या. आपण आता खाली जाऊया सगळं.
एक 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 सात विचारलं. अरे तिकडे आम्ही तिथं हो. रश्शी आहे का मधुमध वरती रश्शी तिथं गेलेलो पाण्याला धरून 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 हो ड्रमा इकडे पुढं मधी पाणी येते का बघ वर वालं वर होतं तिथं अडकली झाडं ते दिसते का बारीक बारीक खान तिथं काय लांब हो.
हां, कुठे हे खाली ड्र हम्म, हां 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 हम्म.
आणि आता तिथनं पाणी लय खास.
नमस्कार. आज तीन चार दिवस झाले मंदुरगावला पाणी पुरवठा बंद असल्यामुळे, त्याचं कारण असे की आपले चार गेटचे दरवाजे ओपन झाल्यामुळं आपली मोटर सध्याच्या स्थितीमध्ये जे आहे ती वाहून गेल्यामुळे केबल तुटली आहे आणि त्या परिस्थितीमध्ये पाण्यात उतरण्याची ताकद आमच्या दोन युवा कार्यकर्त्यामध्ये दाखवली आहे त्यांनी, जी धाडस जावलं, खरोखर त्यांचं अभिनंदन करतो. त्याबद्दल त्यात अशोक पाटील आहेत, आमचे प्रकाश बेबले आहेत, त्यांनी पाण्यात जाऊन ती जे लाकडं वगैरे अडकली ती काढली आणि ती मोटर आता बाहेर गेला प्रयत्न ती सध्या ती दोघं करत आहेत. तरी संपूर्ण ग्रामस्थ इथं जमा जमा झालेले आहेत आणि इथं आपण एक सोलर गा ग्रामपंचायतमार्फत सोलर बसवण्यात सुद्धा आलेला आहे आणि तो आता काही दिवसातच आपण चालू करणार आहे.
हे हात का रे
आणि सध्या ही तरतूद चालू आहे, कोकडमधून मिस्त्री बोलवलेले आहेत आणि केबल टाकून केबल जॉईंट मारून आज पाण्याची व्यवस्था करण्यात आली करण्यात येणार आहे.
शंभर फूट
त्यात आज बरोबर आपण पाणी पाहत असाल की अतिशय जास्त प्रमाणात पाणी असल्यामुळे पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे ती मुलं काय ॲक्च्युली जाऊ शकत नाहीत आतमध्ये, तर परंतु आता प्रयत्न करून केबल जोडण्याचा प्रयत्न करून गावाला पाणी द्यायची सुविधा आपण करत आहोत. आज सकाळपासून तुम्ही जी पाण्यात खाली उतरताय आणि एवढा पाण्याचा फ्लो असल्यावर सुद्धा तुम्ही खाली उतरला, तर कशापासून सकाळपासून कशा प्रकारे तुम्ही मदत करता आहात गावाला?
आम्ही पोहत गेलो आतमध्ये आणि जरा रस्तीला धरत धरत गेलो आत. पाणी भरपूर आहे, पाणी जरा वाहत आहे, जरा आम्हाला अडचणी येते तरी पण आम्ही सगळे कार्यकर्ते घेऊन गेलो.
सरळ जाऊया खाली, सगळी टीम आली आपली,
हो स्कूटी मला बा स्कूटी.
रेस्क्यू टीम आहे आपली, रेस्क्यू टीम. हे बघा रेस्क्यू टीम खाली निघाले सगळी,
ग्रामपंचायत मार्फत आपण जी जॅकेट सुविधा केलेली त्या सुविधेमार्फत आपण अशोक पाटील आणि आपले प्रकाश बेबले आणि भैया बेबले, नामदेव साठे हे आता यांना आपण पाण्यामध्ये उतरत आहोत आणि त्यांची तयारी आपण सध्या तुम्हाला दिसतच आहे की सध्या ती तयारी करत आहेत.
प्रकाश बेबले हे कुठं रे?
सुवर्ण
टीम मध्ये नवीन आहे.
त्याचं वर्ण हा दिशेला खाली जो रस्ता जातो त्या रस्त्याने आपण खाली जातो.
हे तुम्ही पाहू शकताय खाली चिखल पण जास्त आहे, पाय घसरतात आणि झाडं पण आहेत.
आम्ही नागडा
सगळी टीम आता खाली निघाली, आता आपण पण जाऊया. आता बघू शकताय झाडं सगळी खाली पडल्यात, यातनं वाट काढत आपण खाली जाऊया. हे खाली आता नदीचा तळ आहे, हे पाईपलाईन खाली आहे बघा. जी आपली पोहणार आहेत ती सगळी खाली आहेत.
कुठं जोडू? अहो का पकड नाही, थांबा जरा, पकड देतो.
तुम्ही बघू शकताय संभादा वायर घेऊन धरून उभा राहिला या, आणि सगळी आता खाली निघाले ते, बाकीचे आहेत ते पाण्यात आहेत सगळी. आणि ते तुम्ही पुढं ड्रम बघू शकताय, पुढं मग झूम करून दाखवतो आता. इथं खाली विहीर पण आहे.
सध्या तुम्ही बघत असाल की आतमध्ये ज्योतिराम पाटील, प्रकाश बेबले, अशोक पाटील आणि भैया बेबले हे एक केबल आपल्याला सापडलेले आहे आणि दुसरी केबल कट करून आपण आपले कोकरूडचे मिस्त्री आले त्यांच्याकडे आपण पाठवलेले आहे. आपण सध्या आता जॉईंट मारणार आहोत आणि सध्या मोटरीकडे जाण्यासाठी त्या तिघांना आपण प्रवृत्त करत आहोत आणि ते पुढे जाऊन त्या मोटरीमध्ये जी वायरची तुकडा जो आहे तो जोडण्याचा प्रयत्न करत आहोत. लागणार होती मला माहिती होती म्हणून मी ढकलली तिकडे, पुढं आलं ना काही. सध्या आपल्याला तिथं वायर कट करण्यासाठी एक्स्ट्रा ब्लेडची गरज आहे आणि ती आपण आतमध्ये प्रकाश बेबले यांच्या हातामध्ये देत आहेत. नामदेवसाठी एक्स्ट्रा ब्लेड घेऊन गेले. पाहतात अशोक पाटील आणि प्रकाश बेबले मोटरीच्या दिशेने जात आहेत आणि तिथं केबल सोलण्याचा एक्स्ट्रा ब्लेड मार्फत केबल सोलण्याचा प्रयत्न करून ती केबल येणारी जी मिस्त्री ती केबल ती जॉईंट मारून आपण त्या जॉईंट मारून आपण ती मोटर सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपली मोटर प्रत्येक वेळी गाळामध्ये अडकायची, त्यामुळं यंदा आपण मला वाटतं मे महिन्यामध्ये तिला दोन ड्रम बांधलेले आहेत. पली तिची रशी पलीकडे एक बांधलेली आहे आणि अलीकडे एक बांधलेली आहे आणि त्यामुळं आपली मोटर गाळात अडकत नाही आणि किती पूर जरी आला तरी ती मो मोटर वरती वरती त्या ड्रमच्या साहाय्यानं वरती वरती येत असते.
भैया.
वायर जोडायचा जो कार्यक्रम होता, आपली जी मुलं जाऊन दोन्ही वायरिंग वगैरे जोडले आणि आज संध्याकाळपर्यंत आपल्या गावाला पाणी मिळेल.